नमस्कार. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास नाही. जानकी, तुमची ही नाटकं मी चांगलीच ओळखते, म्हणूनच तुम्ही या घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करा. तेव्हा जानकी बोलते, काहीही झालं तरीसुद्धा मी घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तू काय मला वेडी समजलीस का? अगं मी वेडी नाही आहे, पक्की शाणी आहे. मलासुद्धा समजतं. तुमची ही जी काही नाटकं चालली आहेत ना ती बंद करा आणि पहिल्यांदा घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी ऋषिकेशकडे बघते. त्यावेळेला सौमित्र बोलतो, जानकी वहिनी सही करू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, नाही सौमित्र भाऊजी, मला सही करावीच लागेल. माझ्यासाठी माझी आई महत्त्वाची आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत नाही राहणार. आता मात्र मला माझी आई पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ती लगेच ऐश्वर्याच्या हातातून पेपर घेते आणि सह्या करायला जाणार, तेवढ्यात मोठ्याने पाठीकडून आवाज येतो, थांब जानकी थांब, काय करतेस तू हे? तेव्हा मात्र जानकी पाठी वळून बघते तर तिथे लता आलेली असते. माया लताला घेऊन आलेली असते. जानकी लताजवळ जाते आणि मोठ्याने बोलते, आई, आई तू, अगं कुठे होतीस तू? तुला शोधण्यासाठी हे सर्व करावं लागतंय मला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ही म्हातारी कुठून तडमडली? इतके दिवस माझे गुंडे काय झोपले होते काय? तेवढ्यात मात्र माया बोलते, अहो ताई मी सांगते तुम्हाला. तेव्हा लगेच जानकी बोलते, सॉरी पण मी तुम्हाला ओळखलं नाही, कोण तुम्ही? त्यावेळेला लता बोलते, अगं ही माया, मलाच गुंडांपासून हिनेच सोडवलं आणि हिच्या घरात हिने लपवून ठेवलं होतं, बाहेर आणता येत नव्हतं म्हणून इतके दिवस मी लपून राहिले होते. पण कितीतरी वेळा तुला फोन केला पण तू मात्र उचलला नाहीस. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे आई तो नंबर तुझा होता? अगं मी फोन उचलायला गेले होते आणि करतसुद्धा होते पण नंतर लागला नाही. त्यावेळेला लगेच माया बोलते, अहो तुमच्या आई सारखी तुमची आठवण काढत होत्या म्हणून कसं तरी त्यांना इथे घेऊन आले. तेव्हा ऐश्वर्या मायावर धावून जाणार, तेवढ्यात लता ऐश्वर्याला जोरात ढकलते आणि सणसणीत थोबाडीत फोडते. जानकीच्या हातातून घटस्फोटाचे पेपर घेत लता टराटरा फाडते आणि ऐश्वर्याच्या तोंडावर फेकते. लता ऐश्वर्याला बोलते, लाज नाही वाटली? अगं तुझी ही कारस्थानं बंद कर. ऐश्वर्या मला काही कळत नाही अशातला भागच नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, मी सगळं सहन करेन, पण माझ्या लेकीच्या आयुष्यात संसारात जर का लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुझी वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सौमित्र मोठ्याने बोलतो, बरं झालं तुम्ही आलात काकू, नाहीतर आज जानकी वहिनीने घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या केल्या असत्या. तेव्हा लगेच लता बोलते, जानकी एक गोष्ट सांगू तुला, असं नको वागत जाऊस बाळा, स्वतःच्या आयुष्याचा विचार कर, असं वागून तुला काय मिळतंय? एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, प्रत्येक वेळेला दुसऱ्यांच्याच आयुष्याचा विचार केला पाहिजे अशातली गोष्ट नाही. किती वेळा सांगायचं तुला? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई इथे तुझा प्रश्न होता आणि ऋषिकेशनी मला प्रॉमिस केलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा ऋषिकेश तुझी आणि माझी गाठभेट घडवून आणणारच आणि त्यासाठीच आमचे प्रयत्न चालू होते. तेव्हा लगेच लता बोलते, ते काही असलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, जानकी कधीही स्वतःचा संसार असा दावणीला लावायचा नाही. ऐश्वर्या काही बोलेल आणि तू स्वतःच्या नवऱ्याला या ऐश्वर्याच्या ताब्यात सोपवशील? जानकी तुला कळतंय तू काय करत होतीस? मान्य आहे तुझं माझ्यावरती प्रेम आहे, पण माझ्या प्रेमाखातर तू स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्याच्या हातात सोपवणं मला अजिबात पटलं नसतं. त्यावेळेला जानकी बोलते, नाही आई नाही, अगं या ऐश्वर्याच्या हातात ऋषिकेशला सोपवायला मला काही वेड लागलंय का? आई सगळा हा डाव होता या ऐश्वर्याला बावळट बनवण्याचा, पण या ऐश्वर्याला मात्र समजलंच नाही, कारण ही ऐश्वर्या मूर्ख, तिला थोडीच अक्कल आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झाला, जास्त शहाणपणा करू नको जानकी, कोण समजतेस कोण तू स्वतःला? त्यावेळेला जानकी बोलते, तू अजून मला ओळखलंसच नाहीस, मी कोण आहे ना तुला कळलंच नाही, मी काय काय करू शकते तुला माहितीच नाही आहे. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावेन वाट. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे हा सगळा तुम्ही रचलेला प्लॅन होता तर, आणि तुमच्या या प्लॅनमध्ये मी अडकत होते, मला सुद्धा अक्कल कशी नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, तुला अक्कल असती तर तू अशी वागली असतीस? ऐश्वर्या, एखाद्याच्या आईला किडनॅप करून ठेवणं किती चुकीचं आहे तुला नाही माहिती. ऐश्वर्या, तू माझ्या आईच्या बाबतीत मला खूप रडवलंस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. इन्स्पेक्टर साहेब या आणि या मुलीला अरेस्ट करा. या मुलीने माझ्या आईच्या पाठी गुंड लावले, तिला किडनॅप करून ठेवलं आणि या बिचाऱ्या मायाताईंनी माझ्या आईला सोडवलं. माया, खरंच तुझे आभार कसे मानू मला नाही माहिती. तू आमच्या आयुष्यात आलीस आणि खरंच मला आनंद दिलास. त्यावेळेला माया बोलते, अहो असं काय बोलताय ताई, अहो माणुसकीच्या नात्याने मी त्यांची मदत केली.
अहो तुम्ही असा विचार नका करू. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुझ्यासारखी माणसं या जगात आहेत म्हणूनच तर लोकांचा विश्वास उडालेला नाही आहे, अजूनसुद्धा लोकांचा एकमेकांवरती विश्वास आहे. तेव्हा लगेच माया बोलते, ताई एक गोष्ट सांगू का, प्रत्येक वेळेला स्वतःचा संसार असा दुसऱ्याच्या हातात नाही सोपवायचा, तर त्यासाठी लढायची ताकदसुद्धा ठेवा. तुम्ही आता जे काही करत होता ते तुमच्या आईसाठी करत होतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का तुमची आई वेळेवर आली नसती तर तुम्ही तुमच्या ऋषिकेशला दुसऱ्याचं होताना बघितलं असतात. जरा विचार करा तुम्ही केवढा मोठा घोटाळा करत होता. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, अगं कशाला आलीस तू, तुला सोडणार नाही मी माया, तुझी वाट लावणारच. त्यावेळेला माया बोलते, मी कोणालाही घाबरत नाही, काय होईल भारीत भारीत तू माझा जीव घेशील ना, मला चालेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या आयुष्यात लुडबुड करायची नाही आणि या जानकीताई आणि लता काकूंमध्ये तर यायचंच नाही. तेव्हा मात्र जानकी मायाला बोलते, माया खरंच तुझ्यातला कॉन्फिडन्स बघून मला खरंच खूप भारी वाटलं, माया खरंच मला खूप आनंद झाला. त्यावेळेला लगेच माया मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. त्यावेळेला ऐश्वर्या लताजवळ जाणार, तेवढ्यात जानकी ऐश्वर्याच्या सटकन अशी कानाखाली देते आणि म्हणते, लांब राहायचा माझ्या आईपासून, माझ्या आईच्या जवळ यायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, नाहीतर तुझी वाट लावेन वाट. तेव्हा मात्र लता जानकीला बोलते, जानकी जाऊ देत, या मुलीच्या नादाला लागायलाच नको, कारण ही मुलगी कधीच सुधारणार नाही. जानकी या मुलीला तू पोलिसांच्या ताब्यात दे, कारण हिची लायकी तीच आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐनवेळी लताने येऊन जानकीच्या हातातून घटस्फोटाचे पेपर फाडून ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं, हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.